मित्रांनो, कोणतीही असो, आपली भाषा आपल्याला तेवढीच प्रिय असते जेवढे आपले आप्त किंवा आपले जन्मगाव. मात्र महाराष्ट्रात आम्ही रामराम म्हणणारे लोक जय श्रीराम पर्यंत कसे पोहोचलो हेच आम्हाला कळलं नाही. आम्ही आमचा महाराष्ट्र धर्म विसरलो का, उत्तरेच्या राजकारणाचे बळी पडलो का, असे बोचरे प्रश्न महाराष्ट्र भाषा व महाराष्ट्र धर्म या परिसंवादामध्ये ज्येष्ठ साहित्यिक संजय सोनवणी यांनी उपस्थित केले. पाहूयात याविषयी सविस्तर. नमस्कार, मी Inside Story आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील जनतेच्या आशा, आकांक्षा, स्वप्ने, निराशा या सगळ्यांचा सामूहिक उद्धार म्हणजे महाराष्ट्र धर्म. महाराष्ट्राची वैचारिक परंपरा सहिष्णुतेची, उदारतेची असली तरी आज महाराष्ट्राचे सांस्कृतिक अधःपतन झाले आहे. महाराष्ट्र धर्म संकुचित झाला आहे. महाराष्ट्राची संस्कृती झाकोळली जात आहे. महाराष्ट्रावर अनेक गोष्टी लादल्या जात आहेत. त्याचा प्रतिकार कसा करायचा हा प्रत्येक मराठी माणसापुढे प्रश्न असला पाहिजे. पण आपण तो विचारत नाही. आपण व्हॉट्सअप झालो आहोत. आता आला संदेश केला फॉरवर्ड एवढंच आमचं काम राहिलेलं आहे. आपण मराठी लोक विचार करणारे, बुद्धी वापरणारे राहिलेलो नाही, अशी परखड टीका सोनवणी यांनी केली आहे. मराठी भाषा संस्कृत पासून आलेली आहे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी विज्ञान भवनातील उद्घाटनाच्या कार्यक्रमात म्हणाले. या विधानाला तिथे कोणीही आक्षेप नोंदवला नाही. मराठी भाषेला तुम्हीच अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजेच ही भाषा स्वतंत्र आहे हे मान्य केलं असं असतानाही तुम्ही आमची भाषा संस्कृत पासून जन्माला आली आहे असं का सांगितलं, असा प्रश्न सगळ्या मराठी जनांनी मोदींना विचारला पाहिजे. मोदींच्या विधानाने आमचा महाराष्ट्र धर्म पराभूत झाला असे स्पष्ट मत सोनवणी यांनी व्यक्त केले. आपण सहिष्णू आहोत असे म्हणतो, पण मराठी बांधव फणा देखील काढणे विसरलो आहोत. परभाषिक आपल्यावर आक्रमण करत असतानाही आपण फणा काढणार नसू तर आपली गलित गात्रता कधीही संपणार नाही, असं पत्रकार श्रीपाद अपराजित म्हणाले. कर्नाटक धर्म वा गुजरात धर्म असे म्हटले जात नाही, पण महाराष्ट्रालाच महाराष्ट्र धर्म म्हटला जातो, कारण संतांनी सांगितलेल्या मानवतेच्या धर्माच्या सारातून महाराष्ट्र धर्माची निर्मिती झाली आहे. संत अहिंसावादी आहेत, पण क्षत्रियाचे बळ देण्याचे सामर्थ्यही त्यांच्यामध्ये आहे, असा मुद्दा डॉक्टर अनिरुद्ध मोरे यांनी मांडला. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ही मराठी भाषेची चळवळ होती, असे प्रतिपादन ज्येष्ठ लेखक प्रभाकर ओवाळ म्हणाले. मराठी भाषेची परंपरा, विकास आणि सौंदर्यावर प्राध्यापक अरुणा देशपांडे यांनी विचार मांडले. महाराष्ट्रीय माणसामध्ये राज्य करावे, नेतृत्व करावे अशी आकांक्षा शतकानुशतके होती. त्यामुळे आजही दिल्लीत एखादा मराठी नेता मोठा झाला की हा नेता पंतप्रधान होईल का, असा प्रश्न आपण विचारू लागतो.
मराठी माणसामध्ये सत्ता व राज्य करण्याची आकांक्षा आहे. मराठी माणूस अन्यायाविरोधात बंड करतो. हे सगळे कवेत घेणारी आहे ती मराठी भाषा. हे महाराष्ट्र धर्माचे तीन पैलू आहेत, असेही पत्रकार श्रीराम पवार म्हणाले. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Inside Story. नमस्कार.